नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर अहिल्यादेवीने वाजवली सगळ्या लोकांसमोर चक्क दिशाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता आदित्यला मारण्यासाठी चक्क ह्या दिशेने गुंड पाठवलेले असतात. म्हणजेच जे काय आदित्यचे बॉडीगार्ड असतात तेच खरे गुंड असतात. पण हे अजूनपर्यंत अहिल्यादेवी किर्लोस्करला समजलेलं नसतं. पण आता गुरुजींनी सांगितलेलं देखील असतं की पारूचं आणि आदित्यचं जर सूर्यमावळाच्या अगोदर लग्न नाही झालं तर आदित्यच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. कारण की काही केल्या आदित्य आणि पारू ह्या दोघांचं लग्न झालं पाहिजे आणि पारूच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र आलंच पाहिजे. कारण की पारूच्या पारूला देखील माहीत असतं की त्या मंगळसूत्राची पॉवर किती आहे, कारण की तेच आदित्यचं सुरक्षा कवच असतं. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी पारूला ते मंगळसूत्र आदित्यच्या हातून गळ्यात घालायचंच असतं. पण त्याच्या अगोदरच मात्र देवाचा छबिना निघतो, त्यामध्येच मात्र ह्या दिशाने गुंड पाठवलेले असतात. ते गुंड आता आदित्यवरती हमला करणारच, पण त्याच्या अगोदरच आपली पारू जाऊन आदित्यला त्या संकटातून वाचवते. पण आदित्यला माहीत असतं की काही जरी किती जरी मोठं संकट आलं तरी देखील पारूमुळे मी कायम वाचू शकतो. पण इकडे सगळ्यांना माहीत असतं की प्रीतम ह्यांना की आता दादाचं आणि पारूचं लग्न होणं खूप गरजेचं असतं. पण अहिल्यादेवी किर्लोस्करला याची थोडी देखील कल्पना नसते. अहिल्यादेवी किर्लोस्करला माहीत असतं की पारूचं आणि आदित्यचं कधी लग्न होऊ शकत नाही आणि त्यांना मी कधी लग्न देखील करू देणार नाही. ते एकमेकांचे चांगले मित्र बनू शकतात पण ते लग्न कधी देखील नाही. पण आता इकडे मारुती देखील येतो आणि मारुतीने देखील आता पारूला पूर्ण परवानगी दिलेली असते की तू आदित्य सरांसोबत लग्न कर आणि ते मंगळसूत्र तुझ्या गळ्यामध्ये घाल, कारण की ते जर मंगळसूत्र काढलं तर आदित्य बाबांच्या जीवाला किती मोठा धोका होतोय हे देखील त्याला कळालेलं असतं. त्याच्यामुळे तो आता पूर्णपणे पारूला परवानगी देत असतो. पण आता गुरुजींनी देखील सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे आता पारूला देखील टेन्शन राहत नाही. पारू म्हणते की आदित्य सरांनी आणि आपण लग्न केलं पाहिजे. पण मित्रांनो, दिशाने जे गुंड पाठवलेले असतात ते आदित्य सरांवरती हल्ला करतात. त्यावेळेस मात्र आदित्य सरांना परत जखम होते आणि इजा होते. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला कळत नाही की हे सगळं कशामुळे होतंय, सारखं आदित्यवरती ही संकट येतात कोणामुळं. पण त्यावेळेस कळतं की हे सगळं दिशाने केलंय. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर सगळ्यांच्या समोर ह्या दिशाच्या कानाखाली मारते. तिथे परितोष देखील असतो, कारण की परितोषला माहीत नसतं की ती दिशा किती बाणगुळ आहे. तिने आतापर्यंत किर्लोस्कर कुटुंबाचं वाटोळं करण्यासाठी किती प्रयत्न केलेले असतात हे अजूनपर्यंत त्याला माहीत नसतं. तर मित्रांनो, आदित्य आणि पारूचं लग्न होईल का नाही, तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण सगळेजण. धन्यवाद.